अनुसूचित जाती जमातीच्या संरक्षणासाठी असलेल्या ॲट्रॉसिटी कायद्याची पायमल्ली करणाऱ्या पोलीस प्रशासनाविरोधात भीमशक्ती या अराजकीय सामाजिक संघटनेतर्फे येत्या तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय ठाणे येथे लाक्षणिक उपोषण संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट अपेक्षा दळवी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येणार आहे. कल्याणच्या शासकीय विश्रामगृहात शुक्रवारी पार पडलेल्या बैठकीत ही माहिती देण्यात आली. यावेळी बोलताना अपेक्षा दळवी यांनी सांगितलं की ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शहापूर मुरबाडमधील वरिष्ठ पोलीस अधिकारी या विशेष कायद्याची पायमल्ली करत असल्याने आमच्या निदर्शनास आलेले आहे आणि अनेक समाजसेवकांच्या या संदर्भात तक्रारी देखील उपलब्ध झालेल्या आहेत. याविषयी भीमशक्ती संघटनेच्या वतीने तसेच अनेक समविचारी संघटनेच्या वतीने वेळोवेळी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे आम्ही लेखी तक्रारी निवेदन देऊन देखील त्यांची वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून गांभीर्याने अद्यापही दखल घेण्यात आलेली नाही. म्हणून भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने येत्या तेरा तारखेला पोलीस अधीक्षक कार्यालय ठाणे येथे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलं जाणार असल्याचे त्यांनी सांगितले.
मी भीमशक्तीचे संस्थापक अध्यक्ष, आंबेडकरी मुवमेंटचे नेते चंद्रकांत हंडोरे साहेब, जे विद्यमान खासदार आहेत, त्यांच्यामार्फत भीमशक्ती संघटनेमध्ये प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्त माझी नियुक्ती झालेली आहे. आणि जो काही दलित शोषित पीडित घटकावर अन्याय होत आहे याच्यामध्ये पोलीस प्रशासन योग्य पद्धतीने कायद्याची अंमलबजावणी करत नाही आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याचा विशेष आपल्याला म्हणजे इथे संदर्भ द्यावा लागेल की ठाणे जिल्हा ग्रामीणमध्ये दलितांवर होणारे अन्याय अतिशय वाढलेले आहेत आणि त्या संदर्भामध्ये पोलीस जे प्रशासन आहे ते कायद्याच्या तरतुदीनुसार योग्य पद्धतीने गुन्हा दाखल झाल्यापासून संपूर्ण तपासामध्ये त्यांची उदासीनता दिसून येते आणि ते कळत नकळत अशा पद्धतीने आरोपींना मदत करतात आणि जो अनुसूचित किंवा मागासवर्गीय घटक आहे तो दिवसेंदिवस दाबला जात आहे. त्यांच्या निषेधार्थ आम्ही तेरा आठ चोवीसला भीमशक्ती संघटना महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने एक दिवस लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे. याच्यामध्ये ठाणे जिल्हा अधीक्षक आणि त्यांच्या विभागातील प्रमुख अधिकारी यांना निलंबनाची आम्ही मागणी केलेली आहे. आज इथे जवळजवळ पन्नास ते सत्तर लोकांनी प्रवेश घेतला. त्याच्यामध्ये प्रमुख आम्हाला वीस ते पंचवीस जणांचे प्रमुख पदं आज आम्ही इथे नियुक्त केलेली आहेत.
तसेच यावेळेस अपेक्षा दळवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शेकडो कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या पक्षातून भीमशक्ती सामाजिक संघटनेमध्ये प्रवेश केला, ज्यात राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस परिषदचे सुबोध भगत, उद्योजक मंगेश इंगळे, रिपाई आंबेडकर पक्षाच्या प्रतिभा शिंगे, महेंद्र भालेराव, फुलेशाहू आंबेडकर चळवळीचे दीपक मागाळे, अन्याय अत्याचार समितीचे अण्णा पंडित, सामाजिक कार्यकर्ते नितीन पंडित आणि उज्ज्वला भगत आदींचा समावेश समावेश होता. यावेळेस भीमशक्तीचे ठाणे जिल्हा प्रमुख राजेश वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली व कल्याण डोंबिवली शहर जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट अजिंक्य साळवे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडली.
ते आमचे आत्ताच ज्यांना नवीन महाराष्ट्र प्रदेशवर नियुक्ती भेटलेली आहे अशा आमच्या अपेक्षाताई दळवी, ॲडव्होकेट अपेक्षाताई दळवी यांची सरचिटणीसपदी नियुक्ती झाली. त्यांची नियुक्ती झाल्यानंतर लगेचच त्यांनी ठाणे जिल्ह्यामध्ये जो आपला महिलांवर अन्याय अत्याचार होत आहे, अन्याय अत्याचार विरोधात तसेच एस सी जे ॲट्रॉसिटी कायदा आहे आपला तो जास्तीत जास्त भक्कम कसा करता येईल आणि ह्याच्या अनुषंगाने एक येथे आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण तिथे ठेवलेलं आहे. त्या उपोषणाला बरीचशी मंडळी येणार आहे आणि त्याच अनुषंगाने आज या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या कल्याणमधून बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी आज येथे भीमशक्तीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्या प्रवेशामध्ये आम्ही बऱ्याचशा पदनियुक्त्यासुद्धा दिलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आज आमचे जे काँग्रेसचे राष्ट्रीय नेते जे आहेत, आज आमचे जे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी आहेत, जे अनुराग ठाकूर जे बी जे पीचे मंत्री आहेत मोदी सरकारमधील, त्यांनी अतिशय खालच्या दर्जामध्ये त्यांच्यावर जे जातीवाचक हल्ला त्यांनी केलेला आहे त्याचा एक निषेधसुद्धा आम्ही आज भीमशक्तीच्या वतीने, ठाणे जिल्ह्याच्या वतीने, महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने तसेच कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने आज इथे निषेध व्यक्त करतो. आणि या भाजपा सरकारचा, त्यात अनुराग ठाकूरांचा आम्ही येथे त्या मनुवादी प्र मनुवादी प्रवृत्तीचा आम्ही येथे आज जाहीर निषेध करतो. आज जो कोणी मागे आमच्या समाजावर अन्याय अत्याचार व्हायचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज आमच्या अनुसूचित जाती जमातीला सगळ्या अठरा पगड जातींना जो न्याय मिळवून दिला, आज एक संविधान आज तयार केलेलं आहे, त्या अनुषंगाने आज पूर्ण भारत देश त्या संविधानावर चालतोय. परंतु आज आमचं जे नेतृत्व आहे राहुलजी गांधी आणि त्यांनी तीच भूमिका घेऊन आज जे तळागाळातील जे लोक आहेत त्यांची भूमिका आज त्यांनी संसदेत मांडण्याचा प्रयत्न केला. जातीनिहाय जनगणना झा होणं गरजेचं आहे व तेवढा न्याय हक्क त्यांना या देशात भेटले पाहिजे, तेवढी भागीदारी भेटली पाहिजे असं त्यांनी मत व्यक्त केलं. आणि ते मत व्यक्त केल्याच्यानंतर अनुराग ठाकूर या मनुवादी विचाराच्या या अनुराग ठाकूरांनी त्यांचा विरोध केला व त्यांना तुमची जात कोणती आहे हे विचारण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. त्या मनुवादी त्या सरकारचं, मोदी सरकारचं, त्या जातीवादी अनुराग ठाकूरांचं आम्ही येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने, माझ्या भीमशक्ती संघटनेच्या वतीने सुद्धा मी जाहीर येथे निषेध करतो.
तर या ज्या पत्रकार परिषदेचा उद्देश म्हणजे आज आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे. त्या संविधानामध्ये आपल्याला मूलभूत अधिकार दिले आहेत. ते मूलभूत अधिकार म्हणजे महिलांना, शोषितांना, पीडितांना, एस टी असेल, एस टी असेल, एन टी असेल, ओबीसी असेल, यांना सर्व अधिकार दिलेले आहेत. आणि भाजपा प्रणित सरकारच्या कालखंडामध्ये या अधिकाराचं सर्व ठिकाणी उल्लंघन होत आहे व जे अधिकाराचं उल्लंघन होत आहे, आमच्या शोषिताला, पीडिताला न्याय मिळवून देण्यासाठी आमच्या संघटनेच्या वतीने आज या या तेरा तारखेला तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी आम्ही ठाणे जिल्हा एस पी ऑफिसच्या कार्यालयात या ठिकाणी एक लाक्षणिक उपोषण आयोजित केलेलं आहे व त्या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही या भाजपा सरकारला आम्ही जाब विचारणार आहोत की तुमचं प्रशासन हे जातीवादी झालेलं आहे आणि या प्रशासनाची जिथं जिथं जातीवाद प्रशासनाच्या माध्यमातून घडत आहे त्या प्रशासनाची तात्काळ बदली करावी, हा आमचा त्या दिवशीचा एक जाब असणार आहे व त्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी एक आंदोलन छेडलेलं आहे.